ढेबेवाडी परिसरात आग्यामोहाची दहशत. मोडकवाडी येथे हनुमान जयंतीच्या मिरवणुकीवर मधमाशांचा हल्ला, 35 ते 40 जण जखमी. सळवे व कुंभारगाव परिसरातील आग्यामोहाच्या हल्ल्याच्या घटना ताज्या असतानाच जिंती विभागातील मोडकवाडी येथे काल सकाळी हनुमान जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीतील भाविकावर आग्यामोहाच्या मधमाशांनी केलेल्या हल्ल्यात 35 ते 40 जण जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जिंती मोडकवाडी येथे हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार तसेच मूर्ती प्राणप्रतिष्ठापना असे गेले 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी पै पाहुणे तसेच मुंबई, पुणे येथे वास्तव्यास असलेली अनेक मंडळी गावी आली होती. मोडकवाडीपासून जवळच असलेला हेळोबाची वाडी येथपर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. या परिसरात मोठी झाडे असून यावर आग्यामोहाचे अनेक पोळे आहेत. मिरवणुकीतील वाद्य, फटाके यांच्या आवाजाने आग्यामोह खवळून उठले व दिसल त्याला चावा घेऊ लागले. अचानक झालेल्या हल्ल्याची कार्यक्रमासाठी आलेले भाविक सैरभैर पळू लागले. या घटनेत किमान 35 ते 40 जणांना मधमाशांनी चावा घेऊन जखमी केले आहे. याबाबत काहींना ढेबेवाडीत ग्रामीण रुग्णालयात दाखल करून प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आले आहे. गावातील वयस्कर व्यक्ती ज्ञानेश्वर मोडक यांना पळता न आल्याने या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कराड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.